नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller. तर मित्रांनो, आता आपण वॉटरफ्रंटला फिरतोय. तुम्ही बघता हे रॉजर्स सेंटर माझ्या मागे बघता, तुम्हाला दिसतंय CN tower आणि हे बघा हे वॉटरफ्रंटचं हे साईडचं गार्डन आहे. तुम्ही मस्तपैकी येऊन इथे फिरू शकता आणि छान वाटतं मित्रांनो. आता तुम्हाला सुद्धा मी घेऊन जाणार आहे या छोट्याशा वॉकवर वॉटरफ्रंटच्या. छोटासा व्हिडिओ असेल पण हा व्हिडिओ वेगळा करण्याचा एकच अट्टास होता की तुम्हाला इकडचं सगळं दाखवता आलं पाहिजे. हे वॉटरफ्रंट कसं असतं, इथून सिटी कशी दिसते, इथून बाकीचे आयलंड्स कसे दिसतात ह्याच्या पुढ समोरचे, हे तुम्हाला दाखवायचं होतं, म्हणून हा मी सेपरेट व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही नजारा बघू शकता मित्रांनो. हे असे पुढे मस्त की लेक ऑन्टारियो आहे आणि छानपैकी बसायला चिल करण्यासाठी इथे अशा खुर्च्या असतात. तुम्ही आरामशीर इथे बसू शकता, निवांत बसू शकता, जे खाणं आणलंय ते खाऊ शकता मस्तपैकी आणि एन्जॉय करू शकता. जे विमानं उडतात इथून ते बघू शकता आणि छानपैकी निळ्या क्षार समुद्राला तुम्ही त्या पाण्याकडे बघू शकता. छान वाटतं, मन एकदम रिलॅक्स होऊन जातं आणि एकदम मस्त. तुम्हाला आता काय शब्दात मी सांगू शकत नाही, तुम्ही पाहाच.
तुम्ही इथे बघताय किती बोटी आहेत, छोट्या छोट्या छोट्या. म्हणजे ही लोकं सॅटर्डे संडेला येऊन इथे मस्तपैकी या पाण्यात मस्तपैकी बोटी घेऊन जातात आणि एन्जॉय करतात. तर त्यांच्यासाठी बोटी आहेत इथे. आणि इथे सगळ्या बघा इथे बोटी अशा पार्क करून ठेवलेल्या आहेत. मस्त छान वेगवेगळे कलर आहेत बोटींचे, एकदम भारी दिसते की नाही. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांच्यासाठी माझं थोडंसं इंट्रोडक्शन देतो. तर माझं नाव विनोद चंद्रकांत घोसाळकर आणि मी टोरंटोमध्ये स्कॉरबरोमध्ये राहतो आणि इथून मराठीमध्ये व्हिडिओ बनवत असतो यूट्यूबसाठी, आपल्या Vinod Traveller या चॅनलसाठी. तुम्हाला इथून मी इकडचे अट्रॅक्शन्स दाखवत असतो, इकडे आपली भारतीय लोकं कशी राहतात आणि इकडची कॅनडाची संस्कृती हे सगळं दाखवत असतो. आणि माझे थोडेसे डेली ब्लॉग असतात हे सुद्धा दाखवत असतो. मजा मस्ती आपली मराठी फॅमिली कशी राहते कॅनडामध्ये हे दाखवत असतो. जे जे कोणी नवीन असेल तर त्यांनी प्लीज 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 माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि सगळ्यांबरोबर ही व्हिडिओ लिंक शेअर करा. इथे तुम्ही पाहाल तर इथे वाळूसारखं केलेलं आहे, वाळू सगळी टाकलेली आहे इथे मस्तपैकी. आणि इथे बसण्यासाठी इथे खुर्च्या ठेवलेल्या आहेत. हे बघा मस्तपैकी इथे बसा आणि निळशार पाणी बघत राहा, मस्त वाटतं की नाही. आणि अशा खुर्च्या एकदम बसायला काय रिलॅक्स वाटतं, तुम्हाला काय सांगू. तर अशी मस्तपैकी ह्यांनी समुद्राच्या रेतीची फील दिलेली आहे, एकदम तिथपर्यंत आहे. लोकं एन्जॉय करतात. आज फ्रायडे आहे म्हणून एवढी लोकं नाही आहेत, सॅटर्डे संडेला जरा जास्त लोकं असतील. तर आता आपण पुढे जाऊया. हा असाच ट्रेल म्हणजे असा वॉटरफ्रंट एरिया आहे ज्याचे तुम्ही ह्या पाण्याच्या साईडने साईडने वॉक करू शकता आणि सगळं इकडे मस्त एक निळशार पाणी बघू शकता. त्याच्यानंतर बाजूला आजूबाजूला गार्डन आहे ते एन्जॉय करू शकता. झाडांचे कलर चेंज होत आहेत ते एन्जॉय करू शकता. खूप मजा येते. तर आज आपण असंच चालणार आहोत आणि तुम्हाला मी दाखवणार आहे वॉटरफ्रंट एरिया. आता आपण आलेलो आहे हार्बर फ्रंट सेंटरच्या इथून. इथून सेंटर आयलंडला जाण्यासाठी टॅक्सी मिळेल. टॅक्सी म्हणजे बोट टॅक्सी याला म्हणतात. तर ह्या बोट मिळतात छोट्या छोट्या आणि आपण टोरंटो आयलंडला आपल्याला जाता येतं. तर हे हार्बर फ्रंट एरिया आहे. आणि मित्रांनो कलर बघा झाडांचे किती छान चेंज होत आहेत आणि कसं दिसतंय. मित्रांनो काय वाटतंय, आज दोन्ही बाजूला मस्तपैकी लाल झालेली झाडं आहेत आणि त्याच्यामधून मी चालतोय, मस्त वाटतंय. वेदिका पाहिजे होती, मस्त आम्ही दोघं जण इथून चालत गेलो असतो छानपैकी आणि छान शूट झालं असतं. आस्था असती, लक्ष असता, खूप मजा केली असती त्यांनी.
काय मस्त वाटतं मित्रांनो, थंड वारा सुटलेला आहे, बाजूला अथांग असं मस्त एक निळं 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 पाणी आहे, लेक ऑन्टारियो अथांग पसरलेला आहे आणि मी असा मस्तपैकी चालतोय. आता आपण थोडंसं पुढे चालत आलेलो आहे आणि हे बघताय तुम्ही हे हार्बर फ्रंट सेंटर. तर इथे असे बरेच इव्हेंट होतात, म्हणजे ह्या पाण्याच्या बाजूला, ह्या लेकच्या बाजूला असे छान छान इव्हेंट होतात समरमध्ये, सॅटरडे संडे फ्रायडे नाईटला खूप मस्त वाटतं, खूप आवाज असतो आणि खूप लोकं डान्स बिन्स करण्यासाठी इथे येत असतात. खूप छान वाटतं, खूप एनर्जेटिक सगळं असतं इथे फ्रायडे नाईट किंवा सॅटरडे संडेला. तर पण आता हे सगळं बंद आहे आणि इथे मी बसलेलो आहे, तुमचा Vinod Traveller. सो मित्रांनो, खूप मस्त वाटतंय. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा. तर मी हा व्हिडिओ इथेच संपवतोय, वॉटरफ्रंटचा व्हिडिओ इथेच संपवतोय मी. आणि तुम्हाला ही सिरीज जी आज सकाळपासून मी चालू केली आहे, हे जे 3 भाग झालेले आहेत, हे कसे वाटले ते मला तुम्ही नक्की नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. मी तुम्हाला याच्यामध्ये ह्या 3 एपिसोडमध्ये तुम्हाला सगळं टोरंटोची सिटी कशी आहे, परत इथे मेन मेन अट्रॅक्शन्स काय आहेत, वॉटरफ्रंट कसं आहे, परत आणखीन आपले ट्रान्सपोर्ट कसं आहे, हे सगळं दाखवलेलं आहे इथे. तर तुम्हाला नक्की आवडला असेल हा व्हिडिओ किंवा अगोदरचेही व्हिडिओ आवडले असतील 1-2 एपिसोडाचे, तर ते तर मला कमेंट करून सांगा. आणि आता मी इथेच थांबतो, जरा निवांत बसतो निळाशार या लेक ऑन्टारियोला बघत, आणि नंतर मग घरी निघतो. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. Bye bye, tata, see you. आणि हो, सुरक्षित राहा, खुश राहा आणि हसत राहा. Bye bye.